तर हॉटेलच्या बाहेरचा जरा एक पाच दहा मिनटाचा राऊंडअप करावा. जेवण जरा जास्त झालं आहे, त्याच्यामुळे शतपावली कुठेतरी केली पाहिजेत. तर आपण शतपावली करूया हॉटेलला, हॉटेलच्या बाहेरच्या एरियामध्ये.
चल ठीक है, घर आएगा।
हा रस्ता तिकडे हिथ्रो टर्मिनलच्या इकडे जातोय <clears throat> एअरपोर्टला. या बसेस आहेत आपल्या मुंबईला जशा लाल कलरच्या आहेत आता मस्त ए सीच्या, तशा इकडच्या पण आहेत. आणि नऊ वाजायला येतील, अंधार पडलेला नाही अजून. आजचा प्रवास माझा विमानाचा मस्त झालेला आहे. विमानाचा प्रवासाचा व्हिडिओ मी थोड्या वेळात टाकेलच, त्याच्या अगोदर मी हॉटेलचा टाकणार आहे व्हिडिओ. पहिला हॉटेलचा बघून घ्या, हॉटेलच्या बाहेरचा एरियाचा बघून घ्या आणि त्याच्यानंतर मग विमानाचा प्रवास जो होता आपला तो पण बघून घ्या. फिरून मस्त झालेलं आहे. आता मी तुम्हाला हॉटेलमध्ये घेऊन जाणार आहे, चला माझ्यासोबत. हे हॉटेल आहे कोर्टयार्ड बाय मॅरियट. इकडे रिसेप्शन, आपली लिफ्ट येते आता, चला.
ही चावी लावल्याशिवाय बटन दबणार नाही आहे. आपला रूम नंबर आहे तिसऱ्या माळ्यावरती. चला, तिसरा माळा आलेला आहे. तीनशे अठ्ठेचाळीस रूम नंबर. आपला रूम आहे. मचे आ गया. ओके. तर रामकृष्ण हरी परत एकदा. ही होती आपली लंडनची छोटीशी ट्रिप. आपल्यासोबत असं छान छान कुठे कुठे फिरायला भेटणार आहे आणि हे सगळं बघण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे.